ज्येष्ठ समाजवादी नेते कैलासवासी नारायणरावजी चिद्रावार स्मृती व्याख्यानमाला वर्ष एकोणचाळीसवे आजच्या या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या या देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय जितेश भाऊ अंतापूरकर आणि आज प्रमुख व्याख्याते म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीर गव्हाणे सर, ज्येष्ठ विचारवंत व तथा माजी कुलगुरू यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ नाशिक या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय लक्ष्मीकांतजी पद्मवार, उपस्थित असलेले बालाजी पाटील, आमचे बसवराज पाटील पन्हाळीकर, बालाजी पाटील थडके, गजानन पाटील नागराळकर, जयपालजी कांबळे, नितेश पाटील, साईनाथ मेडेवार, ॲडव्होकेट मोहसिन अली साहब, कैलासजी एसगे, उमेश पाटील झरीकर, सय्यद सर, संभाजी पाटील सुगावकर तथा या कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ असे आमचे प्रकाश पाटील बेंबरेकर, प्रकाश नारायणरावजी चिद्रावार, अरुणजी चिद्रावार, गुरुराजजी शशिकांत चिद्रावार, सर्व चिद्रावार परिवार, या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर आणि परिसरातून उपस्थित असलेले सर्व विचारवंत मंडळी, सर्व ज्येष्ठ मंडळी, उपस्थित माता भगिनी, खरं तर सर्वप्रथम मला यायला उशीर झाला त्याबद्दल मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण हे तसंच आहे, दिवसभरामध्ये कार्यक्रमची जी व्यस्तता आहे त्यामध्ये थोडासा मागे पुढे उशीर झाला. मला दोन दिवसापूर्वी डॉक्टर साहेब भेटले नांदेडला आणि त्यांनी उल्लेख केला की कैलासवासी नारायणराव चिद्रावार यांच्या स्मृती व्याख्यानमालेला आपण कोण्याही परिस्थितीमध्ये उपस्थित राहिलं पाहिजे. कारणही तसंच होतं की पूर्वीपासून आमचे आजोबा कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण असतील, आमचे वडील स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब असतील, ही सर्व मंडळी या व्याख्यानमालेच्या निमित्तानं या देगलूर नगरीमध्ये उपस्थित राहत होते.
खरं तर सध्याच्या दैनंदिन जीवनमान आपण जर बघितलं, दैनंदिनची व्यस्तता जर आपण बघितली, व्याख्यानमाला ही कुठेतरी आपल्यापासून ही दूर जात आहे. जेव्हापासून मो मोबाईलचं युग म्हणजे हळूहळू आपल्या जीवनामध्ये मोबाईलचं महत्त्व वाढत आहे, तेव्हापासून माणसांची वाचनाची आवड असेल, लेखणीची लिहिण्याची आवड असेल किंवा वैचारिक जी मेजवानी आपण या व्याख्यानमालेच्या निमित्तानं वेगळ्या वेगळ्या ठिकाणाहून आपण घेत होतो, ती वैचारिक मेजवानी कुठंतरी कमी होताना दिसत आहे असं आहे असं मला वाटतं. कारण आपण जग आपल्या जवळ झालं इंटरनेटमुळं, आपण टीव्हीवर बातम्या बघतो आणि आपल्या दैनंदिन कामामध्ये जेव्हा आपल्याला थोडासा उसंत मिळते त्याच्यामध्ये आपण मोबाईल बघतो. पण जी वैचारिक मेजवानी व्याख्यानामधून आपल्याला मिळ मिळते, मला वाटतं मोबाईलच्या ज्ञानामधून थोडीशी कमीच मिळते. बरेच विचारवंत आज महाराष्ट्रामध्ये होऊन गेले, बरेच विचारवंत. आणि मला वाटतं इथं बसलेली ही मी मी जर बघितलं, मी वरून स्टेजवरून नजर टाकलं, इथं बसलेली बरीचशी ज्येष्ठ मंडळी आहे, बरीचशी विचारवंत मंडळी आहे की जे जेणेकरून या ठिकाणी त्यांचे विचार निश्चितच डॉक्टर चिद्रावार सरांनी म्हणल्याप्रमाणे आज देगलूर शहर हे नांदेडमधलं दुसरं मोठं, नांदेड जिल्ह्यातलं हे दुसरं मोठं शहर, नेक्स्ट टू नांदेड, म्हणजे नांदेडच्या नंतर आपला उपजिल्हा म्हणून आपण या ठिकाणी देगलूरकडे बघतो. इथली लोकसंख्या असेल, इथली व्याप व्याचा व्यापारपेठ असेल, आणखी उद्योग असतील, नांदेड नंतर मला वाटतं कुठेही मोठं शहर देगलूर शिवाय नाही. डॉक्टर साहेबांनी चांगले विचार मांडले किंवा देगलूर शहराला जर याच्याही पुढे आपल्याला जायचं असेल तर या ठिकाणी बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर इथं आपल्याला अधिक प्रमाणात जास्त आपल्याला मजबूत करावं लागतील, निर्माण करावं लागतील. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता असेल तर रेल्वेचा, त्यांनी जे इथं उपस्थित केला. कारण बरेच वर्षापासून आपण नांदेड बिदर रेल्वे होणार हे ऐकत आहोत. आता माझं वय चाळीस वर्ष आहे, मी जेव्हापासून मला कळते तेव्हापासून, म्हणजे जेव्हा सात आठ दहा बारा वर्षाचा मी झालो तेव्हापासून पेपरमध्ये वाचतोय की नांदेड बिदर. आता कत्तुरवार बी आमचे गावचे आहेत का? कत्तुरवार सर बरोबर आहे का? म्हणजे आपल्याला जेव्हापासून कळायला लागले, आपण पेपर वाचायला लागलो किंवा नांदेड बिदर रेल्वे होणार, पण आता कधी होणार ते आम्हाला कळायला मार्ग नाही.
आणि का रुकते हे रेल्वे आम्हाला कळायला मार्ग नाही. कधी तिथलं सरकार कोण्या पक्षाचं असतं तर इथं वेगळ्या पक्षाचं असतं, कधी इथलं सरकार वेगळ्या पक्षाचं असेल तर तिथल्या वेगळ्या पक्षाचा असतो. म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्येच आपण रेल्वे होणार हे वाट बघत राहू का? काल परवा डॉक्टर साहेब मला आमचे शांतनू डोईफोडे साहेब भेटले प्रजावनीचे, आणि शांतनू डोईफोडे साहेबांनी आणि भाग्यनगरच्या ऑफिसमध्ये आम्ही बसलो होतो आणि त्यांनी मला सांगितलं की तिथं काँग्रेसची सरकार आहे, तिथं जे सिद्धरामय्या जे मुख्यमंत्री आहेत ते काँग्रेसचे आहेत आणि जिथंपर्यंत आपली बिदर बिदर रेल्वे जाणार आहे तिथले जे खांडरे साहेब आहेत मंत्री, त्या सरकारमधले एक स्ट्रॉंग मंत्री आहेत आणि योगायोगाने तिथले जे खासदार आहेत, युवा खासदार जवळपास सत्तावीस वर्षाचेच खासदार आहेत, ते आमचे माझे मित्र आहेत. मी आणि संसदमध्ये ते बाजूला बसतो, सागर खांडरे सत्तावीस वर्षाचे आहेत. मग मी सागरला म्हटलं की बाबा तिथं बिदर आणि इथं नांदेड, आता आपल्या दोघांचाही समन्वय साधून या ठिकाणी आपल्याला नांदेड बिदर जर रेल्वे करता आली तर निश्चितच आपल्या कार्यकाळामध्ये आपल्या कार्यकाळामध्ये पूर्ण होईल आपण सांगू शकत नाही, पण आपल्या कार्यकाळामध्ये जर ही नांदेड बिदर रेल्वेची मुहूर्त वेळ ठेवता आली तर निश्चितच त्या कामाला गती मिळेल. एक डेलिगेशन भविष्यामध्ये आम्ही खांडरे साहेबाला भेटणार आहोत, सिद्धरामय्या साहेबाला भेटणार आहोत. त्यांना त्यांचा वाटा फक्त चिद्रावार साहेब चारशे कोटी द्यायचा, जास्त नाही, चारशे ते साडेचारशे कोटी कर्नाटक सरकारकडे वाटा आहे. आणि आम्ही त्यांना विनंती केली किंवा चारशे कोटी वाटा तुम्ही एकाच वर्षात द्यायचा, टप्प्याटप्प्याने तुम्ही द्या, दरवर्षी शंभर कोटीचं बजेट द्या रेल्वेसाठी. नांदेड बिदरसाठी त्यांनी शंभर कोटी जरी बजेट काढून ठेवलं तर आपल्याला पुरेसं आहे. म्हणजे शंभर शंभर कोटी जरी वर्षाला दिली तरी आपलं महाराष्ट्र सरकारचं बजेट आणि त्यांचं बजेट म्हणजे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नांदेड बिदर रेल्वे लाईनसाठी हे सोपस्कार वाईट, पण वाटते तेवढं सोपं नसते. याच्यासाठी खूप प्रचंड मला मला वाटतं वाटतं की भविष्यात आपल्याला व्यापक आंदोलन करावं लागेल ह्याच्यासाठी, कारण सहजासहजी कोणती गोष्ट चांगली करायची म्हणलं तर आपल्याला झगडल्याशिवाय भेटत नाही आणि आपल्या पदरात पाडून जर घ्यायचं असेल तर व्यापक आंदोलन भविष्यामध्ये करावं लागेल. ते पहिलं आपण डेलिगेशन घेऊन जाऊ, मग आपल्याला भविष्यामध्ये ज्या काही स्टेप्स उचलाव्या लागतील तर व्यापक आंदोलने त्या ठिकाणी करण्याची तयारी त्या ठिकाणी नांदेड बिदरपासून जेवढे गावं आपल्या महाराष्ट्रातलं असतील, त्या देगलूर असेल, नायगाव असेल, नरसी असेल, कृष्णूर असेल, त्या सगळे गावं त्याच्यासाठी आपण करण्याची तयारी भविष्यामध्ये ठेवावी असंही मला वाटतं. या ठिकाणी खानापूरला एम I D C आहे, नवीन मोठे मोठे उद्योग येणं या ठिकाणी अपेक्षित आहे. खरं तर हा व्याख्यानमालेचा विषय आहे, आपल्याला व्याख्यात्यांना ऐकायचा आहे, कारण येणे येणे मोठे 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 उद्योग त्याही ठिकाणी येणे अपेक्षित आहे. निश्चितच आपण मला तर वाटतंय की नांदेड नंतर सरकारला जर विचार आला की कोणता जिल्हा निर्माण करावा म्हणलं तर त्या ठिकाणी देगलूरच त्या फर्स्ट प्रायोरिटी भेटू शकते.
आज या ठिकाणी जो इथला विषय आपण घेतलेला आहात, लोकशाही आणि सामाजिक परिवर्तन, खरं तर डॉक्टर साहेबांनी चांगला विषय निवडला. आज लोकशाही जी की पंच्याहत्तर वर्ष भारतामध्ये आहे, पंच्याहत्तर वर्ष भारताला स्वातंत्र्य झालं, पंच्याहत्तर वर्षापासून लोकशाही भारतामध्ये नांदते हे आपण म्हणतो, पण त्याच्यावर कुठंतरी विचार करण्याची गरज आता आपल्याला या ठिकाणी येते काय असं वाटायला लागले. लोकशाही आहे का? खरंच लोकशाही नांदते का? मागच्या या दोन तीन टर्मच्या निवडणुकीमध्ये जर आपण जाऊन बघितलो, त्याच्यावर फोकस टाकला तर निश्चितच लोकशाही भारतामध्ये नांदते का? ज्या काही निवडणुका भारतामध्ये होत आहेत, ज्या काही निवडणुका भारतामध्ये होणार आहेत, महाराष्ट्रामध्ये होणार आहेत, ज्या ज्या काही निवडणुका देगलूरमध्ये होणार आहेत, खरंच लोकशाहीच्या प्रमाणे होणार आहेत का? ही खरं तर काळाची गरज आहे आणि गरज ह्या विचारवंतांना विचारवंताकडून निश्चितच या ठिकाणी सरकारकडे हे विचार पाठवण्या पटवून देण्याची गोष्ट आलेली आहे की लोकशाही आहे. लोकशाहीमुळं भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आपण म्हणल्या जातो. कितीतरी कोट कोटी लोक गुन्ह्या गोविंदानं भारतामध्ये राहतात आणि लोकशाहीमधून मतदान करतात, पण येणाऱ्या काळामध्ये लोकशाही किती प्रमाणात नांदते भारतामध्ये हे खरं तर आता विचार करण्याची गरज आहे. त्या ज्येष्ठ मंडळीला वाटत असेल की आता आम्ही रिटायर झालो रिटायर झालो आता आम्हाला पुढे काय काय बवा वाटेल हे न बघलेलं बरं. पण येणाऱ्या काळामध्ये इथं बसलेली बरीच ज्येष्ठ मंडळी आहे, आपल्याकडून अपेक्षित आहे आम्हाला की लोकशाही कशी या ठिकाणी पुढे भारतामध्ये जर लोकशाहीला अधिक घट या ठिकाणी आवळायचा असेल तर आपल्याला कसं आवळलं पाहिजे. गव्हाणे सर आपल्याला सांगतीलच, मी आपल्याला अधिकचा वेळ घेणार नाही. खरं तर कैलासवासी नारायणरावजी चिद्रावार यांचा संबंध आणि आमचे आजोबा कैलासवासी बळवंतरावजीचे चव्हाणचा संबंध डॉक्टर साहेब अतिशय घनिष्ठ संबंध होते असे माझे वडील सांगायचे. कारण स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण म्हणजे माझे बाबा जेव्हा इथं कार्यक्रमाला यायचे तेव्हा आम्हाला सांगायचे की नारायणराव चिद्रावार यांचे आणि कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण साहेब यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. त्या दृष्टीने दोघांनी शैक्षणिक असेल, सामाजिक क्षेत्रामध्ये बरेच वर्ष एकत्र काम त्यांनी केलेलं आहे. तिथं कैलासवासी बळवंतरावजी चव्हाण यांनी एज्युकेशन सोसायटी स्थापन केली. इकडे नारायणराव चिद्रावार यांनी शिक्षण संस्थेच्या माध्यमातून ग्रामीण भागातल्या मुलांना चांगल्या दर्जाचं शिक्षण मिळालं पाहिजे या हेतूने इथे या ठिकाणी शिक्षण संस्थेची स्थापना केली. असो, आज मला मी भाग्यवान समजतो की नारायणरावजी चिद्रावार यांच्या स्मृती उजाळा देण्यासाठी आणि त्यांच्या स्मृती व्याख्यानमालाला मला उपस्थित राहायला राहायला मिळालं, त्यामुळं मी न निश्चितच नशीबवान आहे. असो, आपला अधिकचा वेळ घेणार नाही. या मला डॉक्टर साहेबांनी इथं बोलवलं आणि इथं सत्कार केला, त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.